आज मी आहे ना बाळासाठी वरण बनवलं आहे आणि त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आणि हे वरण जे आहे खूप भाज्या टाकून केलेलं आहे मी, ते बाळाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि बाळाच्या संगोपनासाठी आणि बाळाच्या सुदृढ शरीरासाठी खूप चांगलं आहे, ते तुम्ही पाहून घ्या. आणि त्याचप्रमाणे माझ्या चॅनलवरती आहे ना मिक्सरमध्ये चपाती न वाटता बाळाला बारीक करून कशी चारावी आणि भात न शिजवता बाळाला तांदळाची पेज कशी चारावी याचे पण व्हिडिओ अपलोड आहे, ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ते व्हिडिओ पाहून घ्या. आणि याच पद्धतीने तुम्ही बाळाला आहे ना वरण करून चारा डेली, म्हणजे दररोजच्या वापरामध्ये तुम्ही बाळाला असं वरण करून चारू शकता. ते बाळासाठी वरण कसं बनवायचं, 6 महिन्याच्या पुढील बाळासाठी आपण डाळ भात कसा चारायचा याचा व्हिडिओ मी पुढे अपलोड केला आहे, तो तुम्ही पूर्ण पाहून घ्या. त्याच्यामध्ये खूप सारे टिप्स आणि मी बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या, त्या तुम्ही पूर्ण व्हिडिओ म्हणजे पाहून घ्या, मध्येच नका हे करू डिस्कनेक्ट, त्यामुळे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ माहिती नाही पडणार, त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बाळासाठी वरण भात बनवणार आहोत आणि बाळासाठी वरण बनवताना त्यासाठी काय काय आपल्याला हे घालायचे आहेत भाज्या त्याच्यामध्ये, ते आपण पाहणार आहोत. भाज्या या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, असं काय नाही की या दाखवल्याप्रमाणे तुम्ही एवढंच घेतलं पाहिजे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून पण याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा कमी पण करू शकता. तर या ठिकाणी मी शेवगा शेंग घेतली आहे आणि ती सालासकट घेतली, सालं नाही काढलेली, कारण आपण जर सालं काढली तर त्यातला गर पूर्ण बाहेर येतो, म्हणून मी सालासकट ठेवलेली आहेत. इकडे कोथिंबीर घेतलेली बारीक चिरून, हे टोमॅटो आहेत, ही पालक आहे बारीक चिरलेली, हे गाजर आहे, ही मेथी आहे बारीक चिरलेली आणि हे ओला वाटाणा आहे. आणि हा जो आहे वाटीमध्ये ठेवलेला हा बटाटा आहे, कारण तो काळा पडतो म्हणून मी ते पाण्यामध्ये ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही मोड आलेले कडधान्यही घालू शकता, हिरवे मूग किंवा आपली मटकी, अजून बऱ्याचशा डाळी पण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तुम्हाला अजून वरण जर पौष्टिक हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये अजून पण दुसरे पदार्थ टाकू शकता. या ठिकाणी मी मूग डाळ घेतली आहे, धुवून घेतलेली आहे स्वच्छ साफ, आणि या ठिकाणी तांदूळ पण घेतले आहेत धुवून, त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत आपण. आपल्या या ठिकाणी मीठ वापरायचं नाही, लहान बाळाला मीठ आणि साखर वापरत नाहीत 1 वर्षासाठी, देत नाहीत म्हणजे खाण्यामध्ये. तर या ठिकाणी मी तांदूळामध्ये पाणी घातलेले आहे आणि डाळीमध्ये पण पाणी घातलेले आहे. आता हे जे आहेत भाज्या त्या ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, आपण सगळ्या भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. आता आपण त्याचा कुकर लावूयात. या ठिकाणी मी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे बघा. आणि हा छोटा कुकर आहे, मी हा माझ्या मुलीसाठी घेतलेला आहे. मी ह्याच्या छोट्या कुकरमध्ये डबे येत नाही, त्यासाठी मी या पात्र्याचा उपयोग करत आहे. आणि मोठा कुकर लावायला काय नाही, छोटं जेवणासाठी मोठा कुकर कुठे खराब करावा म्हणून मी छोट्या कुकरमध्ये अशी आयडिया लावते, पात्र्यामध्ये ठेवून देते. याच्यामध्ये झाकण घालून घेत आहे, म्हणजे तांदूळ बाहेर नाही येणार. साईडला लिंबू टाकून देत आहे, ज्याने आपला कुकर काळा नाही होणार. तर याच्यावरती ही वाटी ठेवून देत आहे आपली, आणि त्याच्यावरती पण पुन्हा झाकण घालून ठेवत आहे. हे बघा, झाला आपला कुकर तयार. आता आपण याला झाकण लावून गॅसवर ठेवूयात. हे बघा, आता आपण कुकर लावलेला आहे. आता बाळासाठी कुकर लावतोय आपण, त्यासाठी भात जो आहे किंवा त्या भाज्या ज्या आहे पूर्ण गाळ शिजल्या पाहिजे, त्यासाठी 5 ते 6 शिट्ट्या घ्यायच्यात आपल्याला. आपला कुकर झालेला आहे, त्यातली हवा पूर्ण गेलेली आहे, आपण त्याला काढून घेऊयात.
झाकण काढून घेऊयात. ते झाकण चमच्याच्या सहाय्याने मी वरती करते कारण गरम येते फार. हे बघा आपली डाळ कशी शिजलेली पहा. आणि झाकण थोडंसं चिकटलेलं आहे, जास्त नाही वरती आलेलं. हे बघा, तर आपण याला बाहेर काढून घेऊयात. हे बघा भात आपला आणि ही डाळ. आता आपण ह्याला वरणाला फोडणी देऊन घेऊयात. फोडणीसाठी पातेले ठेवलेले आहे, त्यात आपण तेल कमी घालायचं एकच पळी, कारण आपण त्यात तूप पण घालायचं आहे म्हणून. त्यात कढीपत्ता घालून घेणार आहोत, मोहरी, जिरे आणि थोडीशी चिमूटभर बडीशेप. लसूण जो डाळीसोबतच घालत होता पण मी ऐकून विसरला, त्यामुळे फोडणीमध्ये घालते. पण आपण जेव्हा भाजी टाकतो ना शिजायला कुकरमध्ये, त्या टायमाला तुम्ही ना भाजीसोबत लसूण घाला. चिमूटभर हिंग घालत आहे, हळद. आता आपण हे भाज्या शिजवून घेतो ते घालत आहोत. या ठिकाणी तुम्हाला जेवढं वरणामध्ये पाणी घालायचं तुम्ही घालू शकता किंवा दाटसरही ठेवू शकता. या ठिकाणी पाणी घालत आहे. भातावर आपण तूप घालून घेणार आहोत. वरणामध्ये पण एक चमचा घालणार आहोत. आणि हा भात आहे ना आता मस्त वरती खाली करून घेणार आहोत, कारण तूप घातले आपण त्याच्यामुळे. ह्याला मस्त हलवून घ्यायचं एकसारखा. काय होणार, तूप जे आहे सगळ्या भाताला लागेल. हे तुम्ही पाहू शकता, हे बघा शेंग फुटली आहे, पण तिचा जो हे होतो आपण म्हणजे पूर्ण साल काढून टाकल्यानंतर जो भुगा होतो तो भुगा झालेला नाही, त्यातला गर बाहेर आलाय, पण त्याचं साल जे आहे जागेवर राहिलेलं आहे बघा. त्यासाठी मी ना शेंगेचं साल नाही काढलं, असं डायरेक्ट टाकलं ना की शेंग फुटते पण त्याचा जो सालेचा जो हे असतो ना भुगा, तो भुगा नाही होत. हे बघा, हे वरण कडवल्यानंतर म्हणजे फोडणी दिल्यानंतर त्याला चांगल्या प्रकारे उकळी येऊन द्यायची, म्हणजे तो भाजीचा जो अजून अर्क आहे तो फोडणीमध्ये पूर्ण उतरतो. सगळ्या भाज्या बघा सगळ्या बारीक झालेल्या आहेत, पण त्या चांगल्या शिजवून घ्यायच्या अजून पुन्हा. बघा मी एक वाटी घेतलेली आहे. कोणतं पण भांडं घेताना ना कधी पण धुवून घ्यायचं, किती जरी स्वच्छ असलं तरी पुन्हा एकदा धुवून घ्यायचं जेवायला वाढण्यापूर्वी. तुम्हाला लागेल तसा भात काढून घ्या आणि हा भात असा चमच्याने दाबायचा. बघा किती मऊसूद भात शिजलेला आहे, त्याला काहीच मिक्सरमध्ये वाटायची गरज नाही आणि काहीच नाही. हे बघा 6 महिन्याच्या वरच्या बाळाला तुम्ही हे देऊ शकता वरण आणि हे मिक्स आपण भाज्या केलेल्या सगळ्या. हे बघा तुम्हाला जर वाटलं की भात जो आपला मौसूद झालेला नाहीये, हा तर झालेलाच आहे खूप मौसूद, पण नाही वाटलं नाही झालं, असं ग्लास घ्यायचं छोटं किंवा मोठं घेऊ शकता आणि त्याने फक्त असं करायचं, पूर्ण बारीक होणार, मिक्सरपेक्षाही बारीक होणार. हे बघा असं, त्याला तर काय बारीक करायची गरज नाहीच आहे, पण तुम्हाला एक दाखवते मेथड की जर तसं नाही वाटलं की थोडा भात आपल्याला जाडसर राहिला बारीक नाही होते, तर असं हे भांडं घ्यायचं आणि त्याला असं फक्त प्रेस करायचं. हे बघा किती बघू शकता इथे किती पांढरं म्हणजे किती बारीक पावडर होते तयार. हे बघा तुम्हाला चाळणीने गाळायची वगैरे गरजही नाही आणि मिक्सरमध्ये वाटायची गरज नाही. हे बघा हे बघा, ह्याच्यामध्ये वरण घालून घेतलेलं आहे आपल्याला. हे बघा, सगळ्या भाज्या गाळ झाल्या, ते आपण असं दाब प्रेस केला ना हलक्यात तरी त्याचा भुगा होते. हे बघा, पाहू शकता वाटाणा पण बघा किती गाळ शिजलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण हिंग टाकलेले फोडणीमध्ये, त्याच्यामुळे बाळाला काही त्रास होणार नाही. बाळाला आरामशीर पचायला पण हे एकदम सोपं जाणार. आणि सगळ्या भाज्या एकदम गाळ शिजलेल्या आहेत. 6 महिन्यानंतर बाळाची प्रतिकारशक्ती म्हणजे सॉरी पचनशक्ती जी आहे चांगली बऱ्यापैकी विकसित झालेली असते, त्याच्यामुळे हे बाळ जे आहे हे अन्न सहज पचवू शकतं. आणि हे आपण इतकं बारीक केलेलं आहे ना, हे बघा हा लसूण पण आहे. लसूण फक्त तुम्ही ना वरण जेव्हा तुम्ही शिजायला घालणार त्याच्यासोबतच घाला. माझ्याकडून विसरला त्याच्यामुळे मी फोडणीमध्ये मी घातला. पण जेव्हा आपण जेव्हा भाज्या टाकल्या ना एकत्र तेव्हा त्याच्यासोबत लसूण घालत जा, कच्चा लसूण सोलून. आता हे जे आहे आपल्याला घट्ट दिसत आहे, त्याच्यामध्ये ना पुन्हा आपण वरण ओतणार आहोत थोडं, म्हणजे हे पूर्ण पातळ तयार होईल, पातळ पेज तयार होईल. बघा आता मी वरण घालून घेतलेले पुन्हा, तर पुन्हा याच्यामध्ये मी हे करत आहे. कसं ना बाळ जोपर्यंत अंगावर पितं तोपर्यंत आईची काळजी घेतली जाते, खाण्यापिण्याची आईकडे लक्ष दिलं जातं. पण जसं बाळ 6 महिन्यात होतं तसं आईकडे लक्ष कमी होतं आणि बाळाला काय काय प्रोटीन द्यावं लागेल, बाळाचा जेणेकरून चांगला विकास होईल, चांगलं बाळ वाढीस लागेल, चांगली तब्येत पकडेल, त्यासाठी आपण विचार करतो. त्यावेळेस ना असं तुम्हाला रोज वेगवेगळ्या भाज्या टाकून असं वरण बनवता येईल. आणि हे तुम्ही 3 ते 4 टाईम देऊ शकता, कारण याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या आपण टाकलेल्या आहेत, सगळ्यांचं प्रोटीन विटॅमिन सगळं मिक्स झालेलं आहे. त्याच्यामुळे असं नाही की तुम्ही एकच टाईम देऊ शकता, ते 3 ते 4 टाईम तुम्ही देऊ शकता बाळाला. हे बघा मी किती पातळ केलेलं आहे बघा, बाळाला पचायला पण हलकं आणि प्रोटीनयुक्त आणि खूप प्रोटीन भेटणार आणि खूप पौष्टिक पण आहे बाळाच्या वाढीसाठी आणि संगोपनासाठी, सर्वांगीण विकासासाठी. हे तुम्ही वरण असं नक्की घरी ट्राय करा आणि बाळाला द्या. आम्ही तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये मोड आलेले कडधान्यही घालू शकता, इतर दुसऱ्या अजून भाज्या असतील त्याही तुम्ही घालू शकता, एखादं फ्रूटही घालू शकता.
आणि तुमच्याकडे जर हे वरण जे आहे शिल्लक राहिलं तर त्याच्यामध्ये तुम्ही मिठाचा वापर करून तुम्ही वापरू शकता. हे आपण हे खाऊ शकतो. याच्यामध्ये फक्त मीठ घालायचं आणि पुन्हा गरम करायचं आणि मग तुम्ही पण वापरू शकता. जरी तुमच्याकडे हे वरण जर उरलं किंवा शिल्लक राहिलं तर मीठ घालून तुम्ही त्याचा वापर करू शकता.
हे बघा असा सेटअप करून घ्यायचा, वाटीमध्ये पाणी घ्यायचं, 1 चमचा पाणी किंवा 2 चमचे पाणी घाला पाजा बाळाला आणि 3 ते 4 चमचे हे आपण जी पेस्ट बनवली आहे वरणाची ती चारू शकता. आता ही मी जी बाळासाठी रेसिपी बनवली तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि माझ्या चॅनलवरती अजून पण बाळासाठी रेसिपी त्या पण तुम्ही पाहून घ्या. चला तर भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.